आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा aamchimumbai News.
ती हे सगळं नाटक केलं सगळीकडे जाण्याचं आणि ते काही डीप क्लिनिंग वगैरे चालू आहे. एक तर मी पहिलंच सांगितलं की ट्रॅक्टर आणि कॉन्ट्रॅक्टरमध्ये ज्यांना फरक नाही कळत, कुठेही काही साफ करायचा प्रयत्न केला तरी माथेवर जो गद्दारीचा शिक्का बसलेला आहे, पक्ष चोरण्याचा शिक्का बसलेला आहे, बापचोरचा शिक्का बसलाय, तो कोणी पुसू शकणार नाही त्या 40 गद्दारांच्या माथेवरनं. हे जग जाहीर आहे.
अनेक वेळा शिंदे गटातल्या आमदारांच्या अनेक ऑडिओ क्लिप असतील, मारतानाचे असतील किंवा अधिकाऱ्याला शिवाय देताना असतील, असे व्हिडिओ viral होत
नाही, आपण बघतोय ना, आता एकंदर जर पाहिलं तर IPS IASच्या अनेक बदल्यांमध्ये, पोस्टिंगमध्ये ह्या गद्दारांकडून पैसे मागितले जातात. आपल्याच माध्यमातून ते जग जाहीर होतं, ऑडिओ क्लिप ऐकायला येतात. मला वाटतं काल पण कोणातरी धमकी दिलेली आहे. एका व्यक्तीचं तर किडनॅपिंग करतानाचा व्हिडिओ आहे. दुसऱ्या ठिकाणी ज्या व्यक्तीनी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन गोळीबार केला, ज्या व्यक्तीनी गणपती बाप्पाच्या मिरवणुकीत बंदूक दाखवली, टीव्हीवर आलेलं आहे, त्याच व्यक्तीला सिद्धिविनायकचा अध्यक्ष केलेला आहे. हे असं सगळं कारभार आहे. आणि मग देशात हा असा कारभार भाजपकडून चालणार आहे का? उद्या आपण गुड गव्हर्नन्स डे साजरा करतो, पण आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की गुड गव्हर्नन्स एका बाजूला, महाराष्ट्रात गव्हर्नन्सच विसरलेले लोक बसलेले आहेत आणि हा प्रॉब्लेम आज दुर्दैव आपल्या महाराष्ट्राचा आहे.
महाड विधानसभा मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीने भरत शेठ गोगावले यांनी वक्तव्य केले होते, त्याचा निषेध करण्यासाठी तुमच्याकडून मोर्चा काढण्यात आला. मात्र आपण बघितलं प्रकार काय घडला.
मला वाटतं अतिशय निर्लज्ज, नीच असं घाणेरडं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे, पण हे त्यांच्या मनातलं आणि हृदयातलं सगळं बाहेर येतं. वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंबद्दल असे विचार करणं आणि असं कोणालाही सांगणं, जे काही त्यांनी शब्द वापरले, हे अतिशय चीप आणि निर्लज्जपणाची लक्षणं आहेत.
तुमच्याकडून असं म्हटलं जातं की शासन आपल्या दरबारी जो काही कार्यक्रम आहे दारी, तो उधळून लावण्याचा प्रयत्न करून आणि मुख्यमंत्री
मला वाटतं पहिली गोष्ट म्हणजे जी आश्वासन आतापर्यंत महाराष्ट्रात दिलेली आहेत ती एक सुद्धा पूर्ण झाली आहेत का? आता इव्हन मराठा आरक्षणावर काय सांगितलं त्यांनी, आम्ही फेब्रुवारीमध्ये अधिवेशन लावू. हे सरकार टिकणार आहे का तोपर्यंत, की काही त्यांनी सेटिंग केले मोठं टिकवण्यासाठी?
अधिवेशन आलं की दुसरे सॅलियन प्रकरण समोर येत असतं. आता पुनरुच्चार केला.
मला वाटतं एक महत्वाची गोष्ट आहे, आत्ता आपण सर्कस आत्ता बघितली, 40 जोकरांची सर्कस या महाराष्ट्रात सुरू आहे, पण इथे सर्कसमध्ये काहीतरी एक चांगलं काम तरी होतंय. हे जे 40 जोकर सगळीकडे फिरतायत ते काय करतात महाराष्ट्रात आपण पाहताय. आता उद्या MTHL उद्घाटन करतात की नाही करतात शेवटी?
प्रश्न तोच होता माझा की MTHL आणि कोस्टल रोड.
MTHL आहे, MTHL 2 महिन्यापूर्वी तयार आहे, रंगरंगोटी थांबवून ठेवलेली कारण यांची तारीख नव्हती. कोस्टल रोडचं काम डिले झालेलं आहे, वरळी शिवडी कनेक्टरचं काम डिले झालेलं आहे. आपण पाहतोय अनेक अशी कामं आहेत. दिघा स्टेशन 8 महिने तयार होऊन पेंडिंग आहे. उरण लाईन आहे, डोंबिवली मानकोली कनेक्टर आहे, कितीतरी कामं अशी आहेत जी उद्घाटनाची वेळ नाही म्हणून लोकांना त्रस्त ठेवलेलं आहे.
aamchimumbai, आवाज महाराष्ट्राचा. आमची मुंबई न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.